नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण छान छान गोष्टी या विभागातली असं करू नको ही गोष्ट वाचणार आहोत. अतिशय सुंदर अशी गोष्ट आहे, ती आपण माझ्याबरोबर वाचावी आणि यासारख्या अजून गोष्टी आपल्याला हव्या असतील वाचण्यासाठी तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. गोष्टीचं नाव आहे असं करू नको. अवीच्या बाबांनी त्याच्या वाढदिवसाला कुत्र्याचं पिलू आणलं. अवीच्या बाबांनी त्याच्या वाढदिवसाला कुत्र्याचं पिल्लू आणलं. अवी त्याची काळजी घे. अवी त्याची काळजी घे. अवीचा मित्र शानू त्याच्याकडे खेळायला आला. अवीचा मित्र शानू त्याच्याकडे खेळायला आला. त्याला ते पिल्लू फार आवडले. त्याला ते पिल्लू फार आवडले. अवी, केव्हा रे आणलं हे पिल्लू? किती गोरं गोरं गुबगुबीत आहे. बाबांनी आणलं वाढदिवसाला. त्याचं नाव मी कापशा ठेवलंय. त्याचं नाव मी कापशा ठेवलंय. अशा पद्धतीने अवी आणि त्याचा मित्र शानू ही दोन्ही छानपैकी त्या पिल्ल्याशी खेळतात. पुढं काय होतं ते पाहू. त्याला दूध कोण पाजतं? त्याला आईची आठवण येत असेल ना? असा प्रश्न शानूला पडला. मी कापशाला दूध पाजतो. त्यावर आवी म्हणाला की मी कापशाला दूध पाजतो, त्याचे शी शू स्वच्छ करतो. हे बघ, त्याला वेताच्या टोपलीत ठेवलंय. ए, मी याला हात लावून हातात उचलून घेऊ? शानू म्हणतो की मी आता हातात उचलून घेऊ. माझे बाबा नाही आणू देत मला, त्यांना प्राणी पाळायला आवडत नाही. शानू म्हणतो की माझे बाबा मला पिलू आणून देत नाही, त्यांना प्राणी पाळायला आवडत नाही. शानूनं त्याला हातात घेतलं तेव्हा त्याने वळवळ केली. शानूनं कापशाला घट्ट आवळून धरलं, त्यामुळे तो घाबरला. अरे आवळू नको ना त्याला, सोड सोड, तो पडेल ना. अरे कुत्र्याच्या पिलाला अलगद उचलावं, आवळलं की त्याचा जीव घाबरतो.
लहान पिल्लू काळजीपूर्वक सांभाळावे, त्याला दुखापत होईल असे काही करू नये. अशा पद्धतीने मित्रांनो, आज आपण कुत्र्याचे पिल्लू ही गोष्ट या ठिकाणी अभ्यासलेली. आपल्याला ही गोष्ट कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.